नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण या अंतर्गत जी भरती निघालेली आहे तर याबाबतची महत्त्वपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सॲप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंट, ॲडमिट कार्ड तसेच निकालासंदर्भात देखील माहिती त्या ठिकाणाहून देखील मिळत राहील. तर पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांचे कार्यालय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत टोटल एकशे एकोणचाळीस जागेची भरती निघालेली आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण या जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती पाहिलेली आहे, तरी सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती देतो आणि या भरतीचा फॉर्म कशा पद्धतीने तुम्हाला भरावा लागणार आहे त्याबद्दलची माहिती देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुमचे सर्व मुद्दे या ठिकाणी क्लिअर होतील. कारण की मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी या रिक्रुटमेंट बद्दल माहिती दिली त्यावेळेस बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडत होते की सर फॉर्म कसा भरायचा आहे, कुठे भरायचा आहे, पीडीएफ ची लिंक ओपन होत नाही वगैरे बरेचसे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येत होते. त्यामुळे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर त्याच विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघत राहा. तर यासाठी आता पात्रता काय देण्यात आलेली आहे ती पहा. उमेदवाराचे वय जे आहे ते किमान अठरा व कमाल पस्तीस वर्ष असावे आणि उमेदवारांची किमान शैक्षणिक पात्रता जी आहे ती बारावी पास किंवा I T I किंवा पदविका किंवा पदवी किंवा पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभाग जर घेतला तर पात्र असणार नाही. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवारांचे बँक खाते आधारशी लिंक असावे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. तर मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, आधी या वेबसाईटवर यावं लागेल. ही अशा पद्धतीची वेबसाईट आहे, रोजगार महास्वयं dot G O V dot in. या संकेतस्थळावर आल्यानंतर तुम्हाला तुमचं आधी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर मग तुम्हाला तो जो ऑफलाईन फॉर्म आहे तो त्या ठिकाणी भरावा लागणार आहे. आणि ही वेबसाईट लक्षात करून घ्या मित्रांनो, रोजगार महास्वयं dot G O V dot in या संकेतस्थळावर यायचं आहे, तुमचं रजिस्ट्रेशन संपूर्ण करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर रजिस्ट्रेशनाची एक पावती मिळते, ती पावती घेऊन तुम्हाला पोलीस स्टेशनला भरतीला जावं लागेल. तर आता याच्यासाठी कागदपत्र कोणती कोणती लागणार आहेत याची तर माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, उमेदवाराला अर्ज भरताना उपरोक्त ठिकाणापैकी एकाच ठिकाणाकरिता अर्ज सादर करावा लागणार आहे. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी हा केवळ सहा महिन्याचा असेल. सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, आता हे जे सहा महिने तुम्ही कार्य प्रशिक्षण करणार आहे त्या कार्य प्रशिक्षणामागे नंतर तुम्हाला प्रति महिना विद्यावेतन असणार आहे. तर ते कशा पद्धतीने असणार आहे त्याची खाली माहिती देण्यात आली आहे, ती पहा. सदर उमेदवाराने एक ज्या ठिकाणी प्रशिक्षणाकरिता नेमणूक केली जाईल ते मुख्यालय सोडता येणार नाही याची नोंद घ्यावी. सदर योजनेकरिता खालील अर्हतेनुसार विद्यावेतन देण्यात येईल. जर समजा तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल तर सहा हजार रुपये प्रतिमाह वेतन दिलं जाणार आहे. I T I किंवा पदविका असाल तर आठ हजार रुपये प्रतिमाह विद्यावेतन दिलं जाणार आहे. पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवी असाल तुम्ही तर तुम्हाला दहा हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. आता या ठिकाणी ही जी लिंक दिली होती या लिंकवर तुम्हाला अर्जाची प्रिंट काढून सदर अर्ज भरून शैक्षणिक कागदपत्रांसह दिनांक तीन सप्टेंबर रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण येथे हजर राहायचं होतं. तर आता ही जी लिंक आहे ती ही लिंक ओपन होत नव्हती, त्यामुळं अर्ज कसा भरायचा असं बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडत होता. त्यामुळं आता तो अर्ज कसा भरावा लागणार आहे तो पहा. आणि मित्रांनो, तो जो तुम्ही फॉर्म भरणार आहात तो फॉर्म भरून तुम्हाला सकाळी साडेसात वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण येथे हजर राहावं लागणार आहे. तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस ला तुमची या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे. तीन सप्टेंबरला तुम्ही तुमचे ओरिजिनल कागदपत्र, झेरॉक्स कागदपत्र घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं आहे. तर मित्रांनो, आता या जाहिरातीमध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकनुसार ही जो अर्ज आहे तो या ठिकाणी ओपन होत नाही. तर तुम्हाला तो अर्ज जर पाहिजे असेल पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण येथे तो अर्ज उपलब्ध आहे, त्या ठिकाणी जाऊन देखील तो तुम्ही स्वतः घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, हा असा अर्ज आहे. महाराष्ट्र शासन जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अमरावती, संकेतस्थळ Mahaswayam dot G O V dot in, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत उमेदवार नाव नोंदणी अर्ज. आणि हा एका पेजचा अर्ज आहे. या, या अर्जाची प्रत जी आहे ती मागून पुढून झेरॉक्स मारायची आहे. या ठिकाणी जशी आपण ही वेबसाईट पाहिली होती या वेबसाईटवर येऊन तुम्हाला तुमचं आधी रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. या ठिकाणी तुम्हाला कार्यालयीन वापरासाठी अशा पद्धतीने नोंदणी क्रमांक म्हणून दिलेला आहे, तो तुम्ही टाकायचा नाहीये. त्यानंतर संपूर्ण नाव टाकायचं आहे, पहिले आडनाव टाकायचं आहे, त्यानंतर उमेदवाराचे तुमचं नाव टाकायचं आहे, वडिलांचं नाव टाकायचं आहे किंवा पतीचे नाव असेल तर पतीचे नाव टाकायचं आहे, जन्म दिनांक टाकायचा आहे, त्यानंतर जेंडर टाकायचा आहे, धर्म टाकायचा आहे, त्यामध्ये जात टाकायची आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे, जातीचा प्रवर्ग टाकायचा आहे, कोणत्या कास्टमधून तुम्ही येत आहे, open, S C, S T, O B C, S B C, V J N T. त्यानंतर उमेदवाराचा पत्ता टाकायचा आहे संपूर्ण, त्यानंतर तालुका टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे, आपला पिनकोड क्रमांक टाकायचा आहे, भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजेच मोबाईल नंबर तुमचा या ठिकाणी टाकायचा आहे, ईमेल I D number टाकायचा आहे तुमचा. त्यानंतर तुमच्या बँकेचा तपशील संपूर्णपणे टाकायचा आहे, बँकेचं नाव, कोणत्या बँकेचं तुमचं खातं आहे, शाखा कुठली आहे, अकाउंट नंबर काय आहे बँकेचा तो देखील टाकायचा आहे. त्यानंतर I F S C code तुमचा टाकायचा आहे. आता मित्रांनो, इथं या ठिकाणी भरण्यास तुमची कुठलीही चूक होता कामा नये. या ठिकाणी उच्चतम शैक्षणिक पात्रता म्हणजेच हायर क्वालिफिकेशन तुमचं या ठिकाणी टाकायचं आहे. एकच कॉलम आहे, तुमचं शेवटचं जे काही शिक्षण झालेलं आहे बी ए झालेला असेल, बी कॉम झालेला असेल, एम ए झालेला असेल, एम कॉम झालेला असेल, बी ए बी एड झालेला असेल, काही झालेला असेल, बारावी पास जरी असाल तरी तुम्हाला या ठिकाणी परीक्षा उत्तीर्ण केलेली फरची माहिती या ठिकाणी भरायची आहे. कोणत्या वर्षी तुम्ही पास आउट झालात, माध्यम काय होतं, मीडियम, टक्केवारी किती होती याची सविस्तर माहिती या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील वास्तव्याचा कालावधी म्हणजे तुम्ही महाराष्ट्रामध्ये कोणत्या वर्षापासून आणि किती वर्ष झाले तुम्ही या ठिकाणी राहताय याची सविस्तर माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, आपण एन ए पी एस किंवा एम ए पी एस या योजनेचा लाभ घेतला आहे का, होय किंवा नाही मध्ये उत्तर द्यायचं आहे. आपण सध्या बेरोजगार आहात का, होय किंवा नाही मध्ये उत्तर द्यायचं आहे. आपण सध्या शिक्षण घेत आहात का, होय किंवा नाही मध्ये उत्तर द्यायचं आहे. उमेदवारांनी नोंदणी अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे. तर आता मित्रांनो तुमच्याकडे क्वालिफिकेशनची कागदपत्रे असतीलच, ती जोडायची आहे. त्यासोबतच तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र असेल तर जोडा, दहावी पास प्रमाणपत्र सर्टिफिकेट असेल तर जोडा, जन्म दाखला यापैकी एक प्रमाणपत्र त्यांनी मागितलंय, तिन्ही असेल तर तिन्ही जोडून टाका. त्यानंतर कॅन्सल चेक आणि आधार कार्ड झेरॉक्स कॉपी तुम्हाला जोडून द्यायची आहे. जर तुमच्याकडे चेकबुक नसेल तर जोडलं नाही तरी चालते, काही फरक पडत नाही. जर असेल तर तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने जी जाहिरातीमध्ये जी डॉक्युमेंट मागितलेली आहे तुम्ही सोबत घेऊन जायची आहे आणि त्यासोबतच सर्वात लास्टला तुमची सही या ठिकाणी करायची उमेदवाराची स्वाक्षरीच्या वरती. तर मित्रांनो हा जो अर्ज आहे तो रजिस्टर्ड जो ऑफिशियल पोलीस अधीक्षक कार्यालयचा जो पत्ता आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला हा अर्ज भेटून जाईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा अर्ज घेऊ शकता आणि तीन तारखेला सकाळी साडेसात वाजता त्या ठिकाणी हजर व्हायचं. जर मित्रांनो तुम्हाला हा अर्ज जर उपलब्ध होत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी हा पीडीएफ देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मागून पुढून याची झेरॉक्स काढायची आहे, याला लागणारे कागदपत्र जोडायचे आहे आणि अर्ज जमा करायचा आहे. जर तुम्हाला पीडीएफ पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर पीडीएफ देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्यासोबतच व्हॉट्सअप चॅनलची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला हा पीडीएफ त्या ठिकाणी पाहता येईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.